दरवर्षी 21 जून रोजी जागतिक योग दिवस साजरा केला जातो. मानवी जीवनात योगाचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. योगाभ्यासामुळे मानवी जीवनात शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक पातळीवर अनेक सकारात्मक बदल घडून येण्यास मदत होते. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सप्टेंबर 2014 मध्ये 21 जून हा दिवस आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून साजरा व्हावा असा प्रस्ताव संयुक्त राष्ट्रांच्या महासभेत मांडला होता. संयुक्त राष्ट्रांच्या महासभेत समाविष्ट असलेल्या 193 देशांपैकी 175 देशांनी या प्रस्तावाला होकार दिला. नंतर यावर सविस्तर चर्चा होऊन डिसेंबर 2014 मध्ये या दिवसाला संपूर्ण मान्यता प्राप्त झाली. 21 जून 2015 रोजी पहिला जागतिक योग दिवस जगभर साजरा करण्यात आला. या दिवशी संपूर्ण जगभरात अनेक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. भारताची राजधानी दिल्ली इथं राजपथावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वतः कार्यक्रमात सहभागी होऊन योगासनं केली. या कार्यक्रमात 2 गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड करण्यात आले. 35,985 लोकांचा सहभाग असणारा सर्वात मोठा योग वर्ग आणि एकाच योग वर्गात 84 वेगवेगळ्या देशातील नागरिकांनी घेतलेला सहभाग असे 2 जागतिक उच्चांक यात बनले. 21 जून हा वर्षातील इतर दिवसांपेक्षा सर्वात मोठा दिवस असतो. या दिवशी उत्तरायण संपून दक्षिणायन सुरू होतं. या दिवशी सूर्योदय लवकर होऊन सूर्यास्त उशिरा होतो. दिवस मोठा असल्यानं या दिवसाला विशेष महत्त्व प्राप्त झालंय. योग ही भारताची प्राचीन परंपरा आहे. ज्ञान प्राप्त करण्यासाठी आणि शरीर आणि मन तंदुरुस्त राखण्यासाठी विशिष्ट योग साधना केल्या जातात. योगाच्या प्राचीन शास्त्रशुद्ध परंपरेतील साधनांविषयी लोकांच्या मनातील गैरसमज दूर करून जागरूकता उत्पन्न व्हावी आणि अधिकाधिक लोकांनी योगाभ्यास करून आपलं शारीरिक आणि मानसिक आरोग्य चांगलं करावं हा जागतिक योग दिन साजरा करण्यामागचा मुख्य उद्देश आहे. जागतिक योग दिनामुळे समाजाच्या सर्व स्तरावर मोठ्या प्रमाणात जनजागृती होण्यास मदत झाली. जागतिक योग दिनानिमित्त शासकीय तसंच इतर स्तरावरूनही योगाशी संबंधित अनेक कार्यक्रमांचं मोठ्या उत्साहानं आयोजन केलं जात आहे. त्यामध्ये योगासनं, शुद्धादिक्रिया, प्राणायाम अशा अनेक योग संबंधित क्रियांचं प्रात्यक्षिक दाखवलं जातं आणि योग तत्वज्ञान, योगाचे प्राचीन ग्रंथ, योगातील साधना, योग चिकित्सा इत्यादी अनेक विषयांची माहिती देणारी व्याख्यानं आयोजित केली जातात. जागतिक योग दिनाचं औचित्य साधून नागपूर महानगरपालिकेच्या वतीनं येत्या शुक्रवारी अर्थात 21 जून रोजी धंतोली इथल्या यशवंत स्टेडियम इथं सकाळी 6 वाजता सामूहिक योगाभ्यास कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाच्या आयोजनासाठी मनपाची तयारी अंतिम टप्प्यात पोहोचली आहे. या आयोजनासाठी नागपूर मनपातर्फे पूर्णतः सज्जता करण्यात येते. जागतिक योग दिवसानिमित्त आयोजित कार्यक्रमाची तयारी, स्वरूप आणि विविध संस्थांच्या सूचना जाणून घेण्याच्या दृष्टीनं नुकतंच नागपूर महानगरपालिकेचे आयुक्त आणि प्रशासक डॉक्टर अभिजित चौधरी यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेण्यात आली. बैठकीत सर्वप्रथम क्रीडा अधिकारी डॉक्टर पियुष आंबुलकर यांनी संपूर्ण आयोजनाची माहिती दिली. त्यानंतर आयुक्त आणि प्रशासक चौधरी यांनी सामूहिक योगाभ्यास कार्यक्रमाच्या तयारीचा आढावा घेत सर्व संस्थांच्या सूचना आणि नवकल्पना जाणून घेतल्या.
तसंच चर्चा करून त्याबाबत कार्यवाहीचे निर्देश दिले. आयुक्त आणि प्रशासक डॉ. अभिजित चौधरी यांनी आयोजनासाठी यंदा Yoga for Self and Society या संकल्पनेवर आधारित कार्यक्रमाची रूपरेषा तयार करावी. संपूर्ण कार्यक्रम हा शून्य कचरा अर्थात झिरो वेस्ट इव्हेंटवर आधारित असावा. पिण्याच्या पाण्याची योग्य व्यवस्था करावी. योगाभ्यासकांकरता यशवंत स्टेडियमवर पोहोचण्यासाठी बसेसची सुविधा करावी, असे निर्देश त्यांनी दिले आहे. तसंच अनेक संस्थांनी योग दिनाला आपल्या तयारीची माहिती सादर केली. मार्गदर्शन करताना आयुक्त डॉ. चौधरी यांनी सांगितलं की नागरिकांना योगाचं महत्त्व पटावं, त्यांनी योगासाठी पुढे यावं या हेतूनं योग मंडळ आणि संस्थांच्या सहकार्यानं दरवर्षी मनपातर्फे जागतिक योग दिवसाच्या निमित्तानं असं आयोजन केलं जातं. नागरिकांमध्ये योगाप्रती जागृती व्हावी आणि ते योगाकडे वळावे यासाठी योग दिनाच्या निमित्तानं आयोजनाला यशस्वी करण्यासाठी सर्वांनी पुढे यावं असं आवाहन देखील त्यांनी केलंय.